Lok Sabha निवडणुकीचा निकाल अवघ्या काही दिवसांवर आलाय. गेल्या साडेचार वर्षांमध्ये राज्याच्या राजकारणात घडलेल्या घडामोडी, फुटलेले पक्ष, विचित्र आघाड्या युत्यांचं राजकारण पाहता मतदार राजा कोणाला कौल देणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. निकाल अवघ्या काही दिवसांवर आलेला असतानाच आता महायुतीची धाकधूक वाढली आहे. राज्यात महायुतीनं पंचेचाळीस जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलं होतं, मात्र हे मिशन फेल ठरताना दिसतंय. संभाव्य निकालाची चर्चा भाजपमध्ये सुरू झाली असून नेमक्या काय चुका झाल्या त्याबद्दल आत्मचिंतन सुरू आहे. भाजप आणि शिंदे सेनेनं किमान आठ ते दहा जागांवर वेगळे उमेदवार दिले असते तर फायदा झाला असता, असा एक मतप्रवाह महायुतीत आहे. शिंदे सेनेला बुलढाणा, दक्षिण मुंबई, नाशिक, शिर्डीमध्ये प्रामुख्यानं फटका बसू शकतो. बुलढाण्यात अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर किती मतं घेतात त्यावर शिंदे सेनेच्या प्रतापराव जाधवांचा जय पराजय अवलंबून आहे. दक्षिण मुंबईची जागा भाजपनं लढवली असती, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर किंवा मंत्री मंगलप्रभात लोढा यांना तिकीट दिलं असतं तर नक्कीच निकाल वेगळा पाहायला मिळाला असता, असं भाजपच्या स्थानिक नेत्यांना वाटतं. दक्षिण मुंबईत यामिनी जाधवांची उमेदवारी उशिरा जाहीर झाली, हा मुद्दा त्यांच्या विरोधात जाऊ शकतो. धाराशिवमध्ये भाजपचे आमदार राणा जगजितसिंग यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना अजित पवार गटाची, हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री यांना यवतमाळ वाशिममधून उमेदवारी देणं, रासपच्या महादेव जानकरांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या कोट्यातून परभणीतून तिकीट देणं, शिरूरमध्ये आढळराव पाटील यांना सेनेतून आयात करून घड्याळावर उमेदवारी देणं हे प्रयोग यशस्वी होतील का, असे प्रश्न आता महायुतीच्या नेत्यांना पडलेत. Bureau report, Maharashtra news twenty four.